नमस्कार, MavalSatya बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. तळेगाव दाभाडे शहर पत्रकार संघाच्या वतीनं साप्ताहिक अंबरमध्ये पत्रकार दिन उत्साह साजरा करण्यात आला.
म्हणून बाळशास्त्री जांभेकरांनी अतिशय महत्त्वाची भूमिका या आपल्या भारतामध्ये बजावलेली होती आणि ती भूमिका बजावत असताना दोन पातळ्यांवरती त्यांना काम करावं लागलं. एक इंग्रजी सत्तेच्या विरोधात काम करायला लागलं, त्याचबरोबर समाजामध्ये जो काय अंधकार होता,
समाजातल्या ज्या काही गोष्टी असतील, समाजातल्या काही काही चुकीच्या होणाऱ्या असतील त्यांना पॉईंट आउट करणं आणि ज्या चांगल्या गोष्टी घडत असतील तर त्यांना कुठेतरी प्रोत्साहन देणं आणि त्यांना समाजाच्यापर्यंत पोहोचवणं, ही भूमिका तेव्हाच्या वृत्तपत्राची होती. आता गुरुजींनी सांगितलं, ब्रिटिश काळ असल्यामुळं तेव्हा काही चांगल्या गोष्टी कदाचित घडतच नसतील, म्हणजे फार अन्याय अत्याचार असतील त्याच्यामुळं. परंतु आजच्या या आपल्या पत्रकारितेमध्ये पर्टिक्युलरली आपल्या तळेगावच्या फार प्रकर्षाने ही गोष्ट मला जाणवली की खूप चांगली पॉझिटिव्ह पत्रकारिता आहे.
त्या अभ्यासामध्ये एक प्रश्न असतो की पहिले पत्रकार कोण किंवा पहिलं पत्रक कोणतं झालं, तर त्यावेळी दर्पण हे पत्रक पहिलं निघालं होतं आणि आदरणीय बाळकृष्ण जांभेकर साहेबांनी ते पत्रक काढलं होतं आणि त्यांनी सुरुवात पत्रकारितेची केली. या संदर्भात नेहमी प्रत्येक प्रशासकीय अधिकारी हा अभ्यास करून किंवा ह्याचं हे करूनच पुढं येत असतो.
बाळशास्त्री जांभेकरांची जी तळमळ होती ती मूळ तळमळ होती ह्या प्रसार माध्यमाने समाजाचं आरोग्य सुधारलं पाहिजे, समाजाचं हित साधलं पाहिजे, समाज निरोगी झाला पाहिजे, आरोग्य संपन्न झाला पाहिजे आणि समाजामध्ये दोष आहेत ते दूर झाले पाहिजेत, यासाठी प्रसार माध्यम म्हणून वृत्तपत्रांनी काम केलं पाहिजे, हा मूळ हेतू बाळशास्त्री जांभेकरांचा होता.
आत्ता जसं तुम्ही काम करताय ह्याच्यापेक्षाही जोरात काम करावं म्हणून अशी माझी इच्छा होती, म्हणून मी पारितोषिक एक सन्मानचिन्ह आणलेले तर ते देऊ.
सर्व पत्रकार माझ्या बंधूंना आणि भगिनींना पत्रकार दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
कुमार सरनाईक सर, तसेच तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी सुरेश यमगार सर, तसेच वाहतूक विभागाचे जगदाळे सर, तसेच संग्राम भाऊ पुरंदरे साहेब व अन्य उपस्थित मान्यवर, आज आपण वेळात वेळ काढून आमच्या पत्रकार संघाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.